jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. तरुणांना नशेच्या इंजेक्शनची विक्री करणाऱ्या आरोपीला शहर पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्याच्याकडे नशेची 3 इंजेक्शन तसेच 16 मोबाईल आढळून आले आहेत. ऑपरेशन थिएटरमध्ये भुलीसाठी वापरली जाणारी ही इंजेक्शने असून त्याची मेडिकलमधून ग्राहकांना विक्री केली जात नाही. त्यामुळे आरोपीला इंजेक्शन पुरवणाऱ्या यंत्रणेचा शोध घेण्याचं आव्हान शहर पोलिसांसमोर आहे. आरोपीचे नाव मतीन मेहबूब शेख असे आहे. पोलिसांनी डमी ग्राहक बनून सापळा रचत त्याला बुधवारी सायंकाळी उशिरा ताब्यात घेतलाय. चिंचोली येथे दुकान फोडून 50,000च्या मुद्देमालाची चोरी झाली. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा नोंदविण्यात आलाय. सुनील अशोक काळे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की चिंचोली येथे जनरल स्टोअर आहे. 30 मार्च रोजी सकाळी दुकानात चोरी झाल्याचं दिसलं. दुकानाच्या छताचा पत्रा उचकटून चोरट्यांनी आत प्रवेश केला, सामानाची उचकापाचक केली. दुकानातील काही मोबाईल व इतर सामान असा 50,000चा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. शहरातील छोट्या पुलावरून भरधाव वेगाने येणारी पल्सर मोटारसायकल अनियंत्रित होऊन पुलावरून खाली कोसळली. हा भीषण अपघात जीत रामदास गर्जे, राहणार निवारा कोपरगाव, याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर यश धुमाळ गंभीर जखमी झालाय. हा अपघात आज रात्री 2 वाजेच्या सुमारास घडला. मिळालेल्या माहितीनुसार दुचाकी चालवणाऱ्या तरुणाचा गाडीवरील ताबा सुटल्याने मोटारसायकल पुलावरील कठाड्यावर धडकली आणि दोघे थेट पुलाखाली कोसळले. यात जीत गर्जे गंभीर जखमी झाला होता. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय, तर यश धुमाळ याला अधिक उपचारासाठी नाशिक येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आलंय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्याची प्रकृती देखील चिंताजनक आहे. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केलं. त्यांनी पुलाखाली पडलेल्या दोघांना बाहेर काढण्यासाठी पोलिसांना मदत केली. नागरिकांच्या या तत्परतेमुळे दोघांना तातडीने रुग्णालयात हलविणे शक्य झाले. या अपघातामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. अपघाताचे नेमके कारण शोधण्याचं काम सुरू असून दुचाकीचा वेग आणि इतर कारणाचा तपास केला जात आहे. वाहन चालकांनी वेगावर नियंत्रण ठेवणे आणि सुरक्षिततेचे नियम पाळणे असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय.
शनी अमावस्येनिमित्त शनिवारी शनी शिंगणापूर येथे लाखो भाविकांनी शनी दर्शन घेतलं. भाविकांनी शनिचरणी 1,26,31,662 रुपयाचं दान टाकलं, अशी माहिती शैनेश्वर देवस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी GK Dalandale यांनी दिली. गत शनिवारी शनी अमावस्या शनी पालट योग एकच दिवशी होता, त्यामुळे राज्यभरासह देशभरातून लाखो शनिभक्त शनी शिंगणापुरात दर्शनासाठी आले होते. अनेक भाविकांनी शनिदेवाला अभिषेक पूजन करून तेल अर्पण केलं. संगमनेर तालुक्यात दररोज 9 लाख लिटर दुधाचं उत्पादन होतं. आगामी काळात कमी गायीमध्ये जास्त दुधाचं उत्पादन करण्याकरिता राजहंस दूध संघाने 50 लिटर दूध उत्पादन करणाऱ्या क्षमतेच्या गायी निर्माण करण्याचा घेतलेला उपक्रम हा महाराष्ट्रासाठी दिशादर्शक आहे, असं काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर राहुरी विधानसभा मतदारसंघातील बिबट्याचा ग्रामीण भागात होणारा वावर रोखण्यासाठी वन विभागाकडून 13 पिंजरे मंजूर झाल्यात. त्यामुळे बिबट्याच्या दहशतीतून सुटका होणार असल्याची माहिती आमदार हेमंत ओगले यांनी दिली आहे. श्रीरामपूर राहुरी विधानसभा मतदारसंघात बहुतांशी ऊसाची शेती आहे. मोठ्या प्रमाणावर बिबट्याचा वावर दिसून येतो. अनेकदा जीवितहानीच्या घटना घडलेल्या आहेत. पशुहानी देखील मोठ्या प्रमाणावर होत आहे. श्रीगोंदा नगर परिषदेमध्ये नागरिकांच्या हिताची कामे होत नसून फक्त स्वहिताची कामे होत आहे. कामासाठी आलेले नागरिक वेटिंगवर ठेवले जात असून प्रशासकांचे लक्ष फक्त आर्थिक सेटिंगवर आहे. त्यामुळे श्रीगोंदा नगर परिषदेमध्ये पुष्पाराज सुरू असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते दक्ष नागरिक फाउंडेशनचे दत्ताजी जगताप, श्रीरंग साळवे यांनी केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थान असलेल्या चोंडी गावाचा देशातील प्रमुख पर्यटन स्थळ म्हणून विकास व्हावा यासाठी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी कंबर कसली आहे. श्री क्षेत्र चोंडी हे गाव राष्ट्रीय महामार्ग 548D ला जोडले जावे यासाठी सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे महिनाभरापूर्वी मागणी केली होती.
छत्रपती संभाजीनगर महामार्गावर जेऊर शिवारात बंद अवस्थेत असलेल्या टोल नाक्यामुळे अनेक अपघात घडत आहे. टोल नाका हटविण्याची मागणी अनेक दिवसापासून नागरिक करत आहे. मागील आठवड्यात कंटेनरच्या धडकेत एका बाजूने शेड भुईसपाट झाले, परंतु तेथील दुभाजक हटविण्यासाठी अजून किती अपघात अपेक्षित आहे असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करीत आहेत. तालुक्यातील एकनाथवाडी येथे वन विभागाच्या हद्दीतील मुरूम खोदून अधिकारी व कर्मचाऱ्यांनी विकला असून संबंधितांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सरपंच नंदा बळीराम डोंगरे यांच्यासह ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पात्रा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.